गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. नऊ वाजलेत बघा. ह्याला काय झालं, काय चावलं बघू. नुसतं मोबाईल तर या सगळ्या कुत्र्यांना मारतं आणि स्वतःला थोडं काय झालं की असं कालवा करत तास झालं वराट या. कुठं गेलं काय म्हणून बघू काय झालं. चल इकडे ये. पायाला काहीतरी लागून आलंय वाटतं. बघू दाखव इकडे, चल बाहेर ये. चेहऱ्यात राहिल्यात पण ह्या नुसत्या नको नको केलंय ह्यांनी. ये बाहेर चल, दाखव घे बघू. तोंडाला लागलं त्याच्या,
दाखव कुठं लागलं बघू दे, बघू दे इकडे चल दाखव कुठं लागलं, कुठं लागलं बघू दे कुठं
काहीतरी कापलं असेल तिकडे पत्रा पेत्रा लागले तोंडाला थोडं. हाय तोंडाला लागले. नुसता वायता ग या दुसरी दोन जा बा जा एका कुठं तरी नुसतं हिंडायचं.
वरडून वरडून तर नको केलं सकाळ धरणं, काय जापानलंय काय नाही.
लागलं तिला काहीतरी. तिकडे गेलती ना त्या कचित
बघ इकडे बघू दे, बघू दे दाखव
तोंडाला हाय लागले तोंडाला तिथं वर नाकापाशी.
पळ पळ तशीच काय तुला
दुसरी ती कुत्री तर कुठे गेली काय जणू. आता ती कुत्री हुडकावं लागणार अर्धा तास तरी.
अरे देवा
बांधायची राहिली की. वरडू नको नाही लय हानी ना आता तिथं आल्यावर. गप बस तिथे सावलीला. गावभर बोबाटा निसता तुझा.
काय करते त्याचं दुखतंय म्हणल्यावर ती वरडणारच की ग.
चला आज आमच्यात आहे मेथीची भाजी ताजी ताजी. तुम्ही आता बघितलं रात ती आणलेली.
डाळ डाळ डाळ
होय आत्या तुम्ही मग म्हणताय कढी करायची, पण त्याला कढीला ही नाही मिरच्या.
हिरव्या मिरच्याची
हिरवी मिरच्या नाही तर करायची हिरव्या मिरच्याची.
ती काय चटणी पिकल्या मिरच्याची
पिकल्या मिरच्या कुठे जातात? पिकल्या सगळं साहित्य असं घ्यायचं चाललंय काम. आणि अजून धार काढून आणली, दूध वाटायचे मांजराला दूध ठेवलेलं. त्या कुत्र्याच्या कालव्यात ती गेली पळून, म्हणली असं नको चला बाबा.
बिया जे त्याला बिया
मग काय तर एक एक काम उरकलं पाहिजे. आज लयच काम आहे इथं, घर सारून काढायचे. उद्या आहे महाशिवरात्री. कोणा कोणाला उपास असतात महाशिवरात्रीचं.
काय कामच काम.
होय आत्या
अख्ख्या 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 महाराष्ट्रालाच उपास असतो.
महाराष्ट्रात बाहेर नसतात होय.
महाराष्ट्राच्या बाहेर असन किंवा नसन, आपण कशाला तिकडलं बघितलंय पण आपल्या महाराष्ट्रात
होय कमेंट करून सांगा तेवढे. होय आमच्या आत्याचे प्रश्न एक तेवढ्याला
हा नाही असं सगळ्यालाच. बारक्या पोरं, बारकी पोरं म्हणजे कशी धरते ती खिचडीसाठी.
खिचडी
त्यांना वाटतं आम्हाला खिचडी मिळायची नाही म्हणून धर उपास.
हो.
आणि काय बी खाते ती. आणि मग ती काय खरोखर धरते ती का, पण त्यांचं कसं
हम्म.
असू दे, लेकरांनी तरी कवा धरायचो ना.
हम्म.
आता कढी करणार, मस्तपैकी भात करणार, चपात्या करणार.
चला एक एक सामान काढायचंय,
एखादं सोडायची ना कालची मला. हा ना, हा एखादं सोडायची तर कालची उद्याची प्रयत्न धरायची तानू तानू.
करायचंय. हो ना.
हो हो कालची वा
तुमचा लेक किती कालवा करत होता बघितलं का काल?
काय
कोण कोण उपास धरतं, कसं धरतं, कोणाचं किती चांगलं झालंय, मग रेश्मा तुझं किती चांगलं झालंय उपास धरती तर.
तसं नसतं मला. आ ज्या कसं आहे, चांगलं होण्याचा प्रश्नच नाही.
मग
फक्त देवाने साथ द्यावा. ज्याला साथ आहे त्याला धन नाही, ज्याला धन आहे त्याला साथ नाही. हे नियमच आहे. देवाने साथ दिली का नाही महत्वाची.
हो, आमच्या आत्याचं ऐका.
हा साथ आहे आपल्याला, साथ आहे देवाची. धन नसलं तरी चालतंय, कसं का असं
हं.
कसं
जाळी इजून गेला त्याचा आता.
त्याचा नियमच आहे. देवा देतात नसं
माझ्या हातात मोबाईल आहे, अण्णा लावायचे दूध घालायला. ज्ञानेश्वरीचं काय चाललंय काय माहिती. आंघोळ आता एकदा आंघोळ झाले की त्यांचं उरकायचं चाललेलं असतं.
कुणाचं ज्ञानाचं का
हम्म, आता एकदा चहा मांडती आणि दूध उगाळती, म्हणजे अण्णाला दुधाला लावती.
चपात्या दुनिया दारी पोरांना खाया घाला, मोठं करा, माघारी बोलून घ्या. लय वायता कया त्यांना चपात्या करा, त्यांना मोकळी भाजी करा, त्यांना शाळेत वाट लावा, त्यांना पैसे भरा, त्यांना गाडी द्या घेऊन,
अरे कोया कशाचं शाळेचं पैसे भरा नाही, पण तुम्ही तुमचं कसलं पैसे भरता सामान.
द्या आठानी, द्या रुपयान, द्या चारानी, द्या दहा पैसन, द्या पाच पैसन, द्या दोन रुपयीन.
हो आधी तुला मी काल पाच रुपये मागवलेलो. दे की मला पेन घ्यायचा या.
हा हे पण आणि काम सांगितलं की अगदी ऐकत नाही ती. त्यांना चपात्या करा,
हा, आता भांडी धुतली नाही म्हणाव.
भाकरी करा, त्यांना शाळेत वाट लावा, त्यांच्या इन्या घाला आणि जा पोराच्या घरी, लोकाच्या घरी लोकाचा परपंच करायला
भांडी धुतली गपाई काहीतरी उगा बकवास बोलताय. ब भांडी धुतलीच नाही म्हणावं आता तुम्हाला.
शिकवा. काय ती भाकर द्यायची भाजून लोकाला
हम्म.
शिकून.
अरे तुमच्या लेकाला तरी द्या.
हा आणि इथं आम्हाला किती त्रास, अमकं करा तमकं करा, चपात्या करा, भाकरी नको.
पप्पाला चहा प्यायचा आहे का? होय ग.
काय माहिती.
आता कबशीत देऊ का कपात चहा?
काय का
कोण आलं? हो आणू तर शाळेचं कोण आली पण आणू.
मग आम्ही तर काय लय झटपट काम आहे.
अगं चपात्या व्हायच्यात अजून.
काका घरात आहे का बघ बरं चहा द्यायला. या तुम्ही पण चहा प्यायला. मस्त सगळी
दुसरी बारी बर का हो आमची आमची दुसरी बारी.
अजून आम्हाला दोन तीन तरी लागतं.
काय हसते ज्ञानू?
अगं खोकला.
आणि ते तुला औषध पे ना खोकल्याचं.
धर. हम्म. काका छान येऊन दे की धर, न्या की आता.
नरड कर गार, गरम कर गार नाही गारच म्हणतीय.
द्या जा जा.
नको, मी नाही चहा पित.
आणू जेवून आली होय.
तोंडावर सगळे फुटको येतात.
भात शिजाय घालायचाय आणि भाजी तर शिजली, आता कढी करायची. बरेच जणांच्या पहिल्या कमेंट यायच्या गेल्या वर्षी की रेश्माताई संध्याकाळचं कढी करत जाऊ नका, संध्याकाळचं कढी करत जाऊ नका, दही खात जाऊ नका.
हम्म. हम्म.
म्हणून आम्ही संध्याकाळचं कढी करायची बंद केली आणि सकाळचं करतो.
आणि कसं असतं या मोबाईल मध्ये घेतलं तर लई या, नाही घेतलं तर काहीच नाही. आणि चांगली चांगलीच गोष्ट घेतली तर लई या.
म्हणून ती कढी कढी करायचं बंद केले, म्हणून कढी आता करायची.
आणि तुमचं ऐकलं आम्या आणि आम्ही सोडून दिलं कडी करायचं संध्याकाळचं तर सकाळचं.
मला तर कढी लय आवडती. माझे सगळ्यात आवडता पदार्थ म्हणजे कढीच.
हम्म हम्म हम्म.
मग आता करायची ती
आणि दोन नंबरला
आणि बापूला तरी ती आवडते का नाही? बापू बघ की आता खुसकारू खुसकारूच.
कढी खात कढी खात्यात होय बापू.
बापूला कडी लई आवडते. हा अण्णा खात नाही.
अन्नाची लय नाटकं चालते ती.
मला का नाही आमरस, कढी आणि चपा चपाती आणि भाकरी लय आवडते.
अण्णा अयो आणूला ज्ञानूला असलं आंबा आवडते देवा. आंब्याला इतकी कडक आहे खायला.
मी म्हणलं तर एका दिवसात अर्ध कॅरेट संपवायची.
जेव्हा का नाही मी कॅरेट आणले ते आपल्या जोरानं आंब्याची, पोरांनी त्यांना वाटायचं हळू हळू हळू. आधी नेलं दोन दोन, ती खाल्लं की परत ना आली. आणि मी बघते त्यांची गमत, परत न नेलं दोन दोन. आणि हे एवढा मोठा लांब
मम्मी आधी आमरसाला बाजूला काढायची, मग म्हणायची कॅरेट अख्खं खाल्लं तरी चालतंय.
मी म्हणलं ह्यांची मजाच करायची आज. आणि ज्ञानू तर बारकीच होती, पळतच जायची की कॅरेटात लांब घ्यायची की लगेच खायला सुरुवात.
मला आंबा लय आवडते त्यामुळे.
हम्म.
मग आंब्याची रोपं पैदा केल्यात पण त्याला मग
खरं त्या बारामतीच्या ताईने बिचारीने राणी इकडं ग इतकं आंबा आलतं त्यांचं, लय आंबा आलतं बिचारीने रान ऐकलं.
गेल्या वर्षी.
ते आंब्याची झाडाची ही झाली ना लय, म्हणजे लय त्यांचं आंबा दोन तीन कॅरेट खाल्ली असते. मला तर अजून ध्यान होतं त्यांचं.
हम्म.
मला भेटली सुरव्या नगरीला तोंड बांधलेली, माळवं घेतल्यावर त्यांनी पैसे दिल्यावर मग ओळख दाखवते ती. तोवर ओळख पण दाखवली नाही मला. परत मग कुठं नेण्या म्हणलं तर नेते ती. मग काय करायचं, त्यांचं एक तर आंबं खाल्लं एवढं
आता प- आंब झालं की चालू वाटतं.
नाही अजून.
नाही का?
हम्म.
येतात की रत्नागिरीत आता.
काय करतं, आंब्याच्या सीझनला आंबच खायला भेटत नाही.
आताशी का
आपल्या ह्याला एकाला आलाय की मोहर. गेल्या एका गेल्या वर्षी एकाला आलत की आंब, ह्या वर्षी एकाला आता.
अरे आंबा कुठं आलं तर ते अनुष्काने जीवनी कधी खाल्लं ते कळलंच नाही, कच्चच खाल्लेलं.
बरं चालतं, लय आलत त्याला पण.
तेल वतायचं बरं का, तेल भाजी शिजल्या वतायचं.
आधी त्याला गो नॉर्मल वाटावं कारण की.
ते मला डोकं चालतं बघितलं. पप्पाने आंघोळ किती वाजता गेली दाखवू का?
चालू आहे का बंद आहे?
चालूच आहे हो का? नऊ वाजून आठ मिनिट झाला आंघोळ केली.
अगं असं दे मित्रमैत्रिणीनं, माझं असतं निवांत कधी कधी काम नसल्यावर. आणि तुम्हाला खरं सांग का, मला आहे ना असं काही लय काम नसतं, म्हणजे घरचं काय काम नसतं, पण बाहेरलं मला लय काम असतं. बाहेरचं कधी कधी मग असं बाहेर जायचं असल्या मग पोरं उठायच्या आधी बी जातो आणि परत झोपल्यावर येतो, येतो का नाही? नाही नाही मग थोडंसं
पण मला तुमच्या आधीची आठवण झाली पाच वर्षापूर्वीची.
का ग?
तुमचा ती बनेल बघून.
हा हा गरिबी होय. नाही ही बनेल बोळ होय, बोळ पडल्यात. हा पहिले बनेल दोन दोन वर्ष बनेल नव्हते भेटत, ज्ञानी एवढी होती तरी लय व हाल काढलेत, काय सांगायचं तुम्हाला.
पप्पाचा एक तर बनेल पर अक्का पाठवून घालतो तरी घाल.
पाटून म्हणजे मला दोन शर्ट असायचे, दोन शर्ट मी आज ह्यो घातला की उद्या त्यो, आज ह्यो घातला की उद्या त्यो, कितीतरी दिवस तीच शर्ट, म्हणजे अक्षरशः तेच नसायचंच, कुठं चाललं तरी तीच शर्ट.
तुम्हाला आठवते का तुम्ही मला कपडे आणलेले आणि एक शर्ट होती?
हा एक दोन तीन वर्ष लय झालं मग खाया नसायचं आमच्या घरात, हाय का नाही की नाही नाही <laughs> लय अडचणी काय सांगायचं, लय वर तारांबळ काय सांगायचं. पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने झालंय चांगलं व्हायला लागले.
हा पप्पाला कुठनं कशी बुद्धी गावली, युट्यूब सुरू केलं.
हा युट्यूब बी ह्यातनंच मग थोडंफार पैसे बी येते तर नाही असं नाही, येते तर बी ह्यातनंच कर्ज पाणी अजून बी देणं पाणी आहे, पण तेवढंच टेका होतो होय. अजून बी चाललंय फेडाफेडीचा खेळ, त्यातनं चाललेलं आहे. त्याच्यामुळं लय कसं आहे, जमिनीवरच राहायचं, लय हवेत जायचं नाही, ही माझा हेतू असतो, दुसरं नाही काय विषय. आणि तुम्हाला आवडतं माझं सगळं, मी कसं आहे तुम्हाला माहिती आहे माझा स्वभाव कसं, मी बघा चुकीचं वागलो का आजपर्यंत सोशल मीडिया, हा काही चुकीच्या गोष्टी वाटल्या ना तर मी ती खोडायचा प्रयत्न करत असतो, म्हणजे ती टाकत नाही, लोकांना दावत नाही. हा पण रेशमाचं माझी जी जुगलबंदी असते ना, रेशमा अशी वाचा वाचा करते कधी कधी करते, तिचं बोलणं तसं आहे, मग आमचं जमतं तसं होय ज्ञानेश्वरी का नाही.
हा
आणि आमचे भांडण कधी नाही, रेशमाचं माझं एवढं रुसारुसी थोडीफार तेवढ्या वेळ, मग मी लगेच तिचा फुगवा काढतो, असं असतं.
खरं म्हणजे ती भांडण नसतं, ती म्हणजे अशी चेष्टा चेष्टा मस्करी.
मी तिची चेष्टा ती बोलायसाठी करतो, ती उचकायसाठी, आणि ती उचाकली की असं. पण मी तिला काय म्हणतो ना, काल बघा ना उपासासाठी आज माझा व्हिडिओ आलाय व्लॉग, माझा डेली आठ वाजता असतो सकाळचा, दिवसभर म्हणजे काय करतो ती पहिलं टाकायचं तसंच म्हणलं टाकावं. बरेच जणांनी रिक्वेस्ट केली, दादा म्हणली तू टाकत जा रोज एक काय बी टाकत जा, आम्ही बघतो.
असं. आणि मग हाय दिवसभर काय करण्याचा प्रयत्न चालूच असतो, काय नाही काय. आणि सारखी नवीन नवीन आता म्हणतो वेबसिरीज बी चालू करावी तुमच्या आशीर्वादाने. सगळं पहिलं आपल्याकडे काय नव्हतं, हा का आता म्हणजे आलंय सगळं सराचं आलंय, तुम्हाला माहिती झालंय, फक्त त्याचा आता फायदा करून घ्यायचा आहे. काय म्हणायचं तुम्हाला. आणि तुम्ही कसं तुम्ही म्हणताल काय काम करत नाही ती, मग युट्यूब ते जेव्हा बाकीची करते ती, मला कसं नाही व काम होत, तुम्हाला माहिती आहे माझं ॲक्सिडेंट हे झालं सगळं, त्याच्यामुळं मग थोडं हे बसूनच काम आहे म्हणायचं माझं थोडक्यात, फिरून हे करून कामच आहे थोडक्यात. आणि वेबसिरीज चालू करायचं म्हणजे ती बी एक प्रकारचं कामच आहे, कष्टच आहे. ती स्टोरी बनवायची, म्हणजे स्टोरी बनवाय म्हणजे काय माझ्या जीवनात काय घडलंय पण खूप भयंकर आहे. जिथं मी स्टोरी आणून ठेवली ना मित्रमैत्रिणींनो, तिथनं पुढं सात आठ वर्ष लय व लय काय सांगायचं, अक्षरशः ते रडताल इतकं खतरनाक स्टोरी, म्हणून तर थांबवली, तिथं आणून स्टॉप केली ती, व्यवस्थित दावायचं होतं जसं आहे तसं असं. आणि कसं झालंय मॅटर, आता तुम्ही म्हणताल बाकीचे, आता तुम्ही मालिका बघता मनोरंजनासाठी, तुम्ही काय नाही काय बघता, पिक्चर बघता, मग तुम्ही करोडो रुपये, हा काय म्हणते, करोडो रुपये तुम्ही हिरो हिरोईनला म्हणजे समजा त्या ऍक्टर लोकांना ते बी काय काम करतात, तर शहरात निवांत असते ते, पण कमवते ती का नाही करोडो रुपये छापते ती, म्हणजे कसे जेव्हा हे स्टोरी आहे, हे मनोरंजन, ही शूटिंग, ही त्यांचं काम असतं, तसंच माझं बी काम असतं.
पोरगं आलंय का नाही होय?
असं नका समजू की रवी दादा मग ते म्हणजे आता मला म्हणायचं काय, तुम्ही समजून घ्या, फक्त थोडं समजून घ्या असे असं. नेहमी आलती हिडिओ असं मला धरल्या एखाद्याने माझ्या हिडिओ बरं वाटतं, मग असं बरं वाटतं जरा, मग मी बोलायला लागल्यावर किती बी बोलू शकतो असे, मग माझं हिडिओ मलाच काढावं लागतं. पण असं ते दिवशी कसं सांगितलं समजून, होय नाही असं असं नाही.
हम्म.
काय म्हणते बाळा तू?
काय नाही.
काय नाही काय बरं असं जा मग आता जा. मम्मी काय करते ना, चहा पिलू, चहा आणून दिलं तर थोडं उशीर झाला आज, पण असू दे, आता मी जाणार आहे बाहेर, थोडं जायचंय बी, पण अकरा वाजता जाणार आहे, मग थोडं निवांतच उठलो असं.
आजी मम्मी
हा.
कुठे गेली?
हं?
कुठे गेली?
काय केलं?
नाही सोडा, मम्मी म्हणलं कुठे गेली ती. असू दे, बाय बाय.
बाय बाय सगळ्यांना, शुभ सकाळ. चाललंय आमचं स्वयंपाकाचं. आता भात केला, आता कढी करणार आहे. भाजी केली मस्तपैकी मोकळी मेथीची. म्हणलं आता सकाळ सकाळ आपलं घ्यायचं उरकून.
हां, बाय बाय.
बाय बाय सगळ्यांना.